एकदम भक्कम झालं. तोडून दिलं होतं, पण ते कारागीर असे भेटले ना, तुम्हाला सांगते, कॉन्ट्रॅक्टदार, त्यांनी एवढं भारी काम केलं. आमचा माणूस तर ठिकाणावर राहत नव्हता, पण एकदम फर्स्ट क्लास बंगला उभा केला. आता आहे ना, मा उरावरच दडपणच कमी झालं. कुठे गेले काय नाही. हो का हो? बाय, काय करतो तिथं?
काय
तिथं काय करतो ते?
अहो, काय नाही, तयारी केली, कपडे इस्त्री केले, धोब्याकून तिडच घालून घेतले कपडे.
हा. तुम्ही तर नुसते कडक इस्तारी हिंडत राहते आणि मी हाय सांभाळायला.
अरे मग या बंगल्याला शोभला पाहिलं मला.
हा, मग शोभा ते आवरा.
आता ते कौलाचं घर होतं तेव्हा कसं बी, आता देवाच्या दयाने आपला बंगला झाला.
हा बाई, पण काही म्हणा हा, माणसं लय भारी पाहिले तुम्ही. कॉन्ट्रॅक्टदार एवढे भारी पाहिले ना तुम्ही.
हा.
तुम्हाला सांगते, फरची सुद्धा कलर इकडे आहे ना, किती भारी आणलाय पाहा.
अरे ते कारागीर कुठले आहे मग माहिती का तुला? आपल्या महाराष्ट्रीयन नाही येते.
नाही का?
हा हा.
मी काय म्हणते, हा कलर आवडला का तुम्हाला?
हा. आणि मग
मला लाल काळा नारंगी काळा मला लय आवडतो मा पसंतीचा कलर.
तुला शॅम्पल नव्हता टाकला का त्या दिवशी? तू बी ओके म्हणली तिकून, त्याच्यामुळे मी खरेदी केलं.
हा, तुम्हाला सांगते, एकदा बसवल्या ना एवढं भारी दिसल का नुसतं तोंडच पाहून घ्यावं.
एकदम मस्त. बरं, सगळ्यात महत्वाचं आहे ना, आता मी आहे ना संध्याकाळी कार्यक्रम आहे दोस्ताचे तिथं, त्या कार्यक्रमाला चाललो आणि रात्री तिथं कीर्तन पण आहे.
हा हा. हा का? हा.
मग कीर्तन आटोपल्यावर बरं रस्ता किती खराब आहे, तो खराब रस्त्याने मला गाडी चालवायची तकलीफ होती.
हा. हा हा.
हा चष्मा रात्री जर लावला तर दिसत नाही.
हम्म.
आलं का लक्षात? तर मी एखाद्या वेळेस आहे ना सकाळी म्हणजे मुक्काम करील तिथं.
हम्म. हा का?
हा, तू चांगलं लक्ष ठेव इकडं.
मग आता मुक्कामी काय जाते, तोंड दाखवून निघून यायचं तर.
नाही ना, अहो कीर्तन ऐकायचंय ना मला.
मग तुम्ही ना बरं जाऊ द्या आता, काय देवाचं लय तुम्हाला याड आहे, कीर्तन भजन करा मग आता काय.
हा हा, म्हणजे आलो तर रात्री 12-1ला येईल, नाही तर मग झोपून घेईल तिकडच.
हा.
हा हा.
तिथंच ऑप्शन कोणच्या मित्राकडे चालले?
तो शिरप्या नाही का?
म्हणजे शिरप्याच्या घरी चालले काय?
मग
हा, त्याने कीर्तन ठेवले का?
कीर्तन ठेवलं त्यांनी बी आपल्यासारखाच बंगला बांधला.
बा, तो कावापासून कीर्तन करायला लागला?
नाही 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 नाही, त्यांनी कीर्तन ठेवलं.
हा, तो शिरप्यात जागरण गोंधळ करीतो ना?
अहो जागरण गोंधळामध्ये तुला काय वाटतं थोडी कमाई आहे का? हा तो.
हा बाय, मला तर माहितच नव्हतं.
हा, आणि त्याला अध्यात्माचा पुरावा आहे, विठ्ठल खंडू दुजा नाही म्हणून.
हा हा ना.
म्हणजे विठ्ठलाची भक्ती आणि खंडेरावची भक्ती एकच अवतार आहे दोघांचा.
हा हा, बरोबर.
आलं लक्षात?
बरोबर बरोबर.
बरं आता आहे ना बाकीचं उद्या बोलू सगळंच एकदा. तू असं तुला वाटतं हा,
या बाय, मग तुम्ही तिथं जेवण बिवण करा, मग मी काय स्वयंपाक करीत नाही तुमच्या वाट.
तुला फक्त यायचे दोन भरोसे सांगितले.
हा हा, बरोबर.
आलं तर येईल, मी तर मग मी कीर्तन आटोपलं का यायचं असलं का फोन करील.
तुमचं कसं आहे, तिकडून आले का शांती नाही जेवायला, म्हणजे मी स्वयंपाक करेल राहणार नाही आणि तुम्ही मागशाल जेवायला, म्हणजे माझ्या डोक्याला ताण.
हं. हा. अरे नाही ना, जेवण मी तिकडेच आहे ना आता.
हा, मग जा, मग जा. नाही
हा, तू आपल्या जुन्या घरातच झोपशील ना?
मी जुन्याच घरी झोपते. इकडं काल आता इकडं काम चालू आहे अजून इकडं,
याला अजून चौकट बसवली, खिडकी बसवली ना, जुन्या घरीच झोप.
आणि मग तिकडं झोपते.
आणि ते चहा पाणी कर, जर कारागीर लोक आले तर.
हा हा, जा मग.
येऊ मग. ओके.
बाई एक गेले निघून आता. आता मला या फरशान ते आणले, याच्यावर ध्यान ठेवायला लागल. आता सकाळीच येतील ते. जाते आता घरात, लय पसारा पडलाय, गेले आवरून.
तुम्ही घरीच आहे का?
हा, मग आता घरी जायचं कुठं?
मी काय म्हणते, मी काय एवढे गहू दळून आणते, घराला लक्ष ठेवा.
हा. हा. हा, बरं चालेल. मी आता झोपतो.
हा ते चुलीवर दूध ठेवेल, मांजर येईन, देईन दूध पालथं करून बर का.
हा. हा हा. हा, जाय.
चाल.
गर्दी गर्दी असेल आता गिरणीतली बरं का.
बर बर,
मग टाइम लागला तर लागू दे, पण चांगलं आहे. बारीक दळून आण.
जाऊ नका कुठं, येते मी लगेच.
हा. मला मग पैसे आहे का?
अहो आपलं खातं लागलं तर गिरणीत.
खाता आहे का?
हा, वर्षाच्या वर्षाला.
बर बर, ये.
जाऊ का मग?
हा. गेली बुवा एकदाची बायको. काय खडखड राहते बायकोची. आता बाई,
काय हो?
कुठे गेला तुमचा नवरा?
ते गेले कीर्तनाला.
कीर्तनाला?
हा.
मग ते काय येणार नाही वाटत आज.
तुम्हाला कसं माहिती?
हं? ते विचारलं कीर्तनाला गेला म्हणजे त्याला छंद आहे ना तुमच्या नवऱ्याला.
हा हा, ते जाती नाही मला एकटं टाकून आता एवढ्यात, पण आज गेली ते म्हणून जात होते.
हं. हा.
शिरपा नाही त्यांचा मित्र, त्याच्या एवढं कीर्तन नाही.
हा. हा का शिरपत ना?
हा, तुम्ही नाही गेले का?
नाही, माय बायको नाही जाऊ देत कुठं मला.
नाही
नाही, ती दळायला गेली.
बा, कीर्तनाला नाही जाऊ दे.
नाही, कुठेच नाही.
बरं आहे तुमचं बाबा.
हा.
नाही बाई, मानावऱ्याला पाठवून देते.
हा ना? बरं.
देवादार मला काल अडवायचं मग.
नाही नाही, बरोबर, चांगलं आहे. माय बायको आता दळायला गेली, आता 5-6 वाजता येईल डायरेक्ट.
हा का?
हा.
बरं झालं. म्हणजे बकुळा ताई घरात नाही का?
नाही, घरात नाही, मीच आहे आता. मला बरं घरात लक्ष राहू द्या. म्हटलं मग हाय गरज बाका.
हा, मग रावा बसून दारात आणि काय.
हा, मग काय, आता तू तिकून आणि मी इकून बसेल.
हा, काल नाही बाई, मला घरात काम आहे, मी काल इकडं बसून राहू.
तो वाक पाहायचं का तो वाक पाहायचं?
नाही हो बाबराव, मामा लय काम आहे, वाण्याचा पसारा पडला.
बरं, ये ना, या का ते.
का
ये ना इकडे, ये ना.
का ना
बरं, काय नाही, बस काय ते.
काय काय बाबराव डोकं लावीत बसलाय. त्याची बायको जायला वाटतं दळाय. मर्दी बाई, मला पसारा पडलाय, पण मला तर नुसती झोप येऊ राहिली बाई, नुसते डोळे झाकू राहिले. मर्दी थोडा डुकलाच घ्यावा काय नाही ना आता.
झोपल्या काय?
ये बाय, काय बाबराव?
काय आता इकडे मग.
हा, तुम्ही तर इतकं दीड होते ना,
हा, पण म्हटलं बसा इकडे येऊन शेजारी.
पण इकडे का आले शेजारी?
आणि मग
इकडे का आले पण तुम्ही?
तर कोणी इकडे नाही तरी.
हो, उठा इडून तुम्ही.
का बरं?
इड मानावर आलं तर काय म्हणन मग?
हा, तो नवरा नाही येत आता. म्हणजे मी तुला माहिती नाही, सारखं तो पाहत राहतो. हा, काय आलं म्हणजे?
का आला का आला पाहत राहते?
मला लय आवड राहिली तू.
मग मी काय करू?
मला असं असं वाटत आहे तर तुमच्या बंगल्याचं काम आहे ना, 2-3 वर्ष होऊच नाही.
हा. बाया काय अभद्र बोला त्या.
काय?
2-3 वर्ष होणे म्हणजे आम्हाला तिथं राहायला जायचंय.
अहो राहायला जायचंय बरोबर आहे.
हा, आणि एक तर कसं आहे, आम्हाला लय पस्तावा झालाय तुमच्या रूम घेऊन.
म्हणजे
इडं आमचं मा घर वावर आले वावरात, म्हणून मी तुमचा रूम इडं जवळच्या जवळ लक्ष राहील म्हणून घेतलाय.
नाही नाही, घेतला मग मी दिलाच ना, पण मी काय म्हणतो ऐका ना, मला भाडं देऊ नका.
हा हा. का बरं तुमचं भाडं का ठेवायचं नाही?
हा नाही नका देऊ काय, पण नका ना, मी म्हणतोय ना नका.
हा, पण मी देणार आहे ना. नाही नाही, मा एवढा मोठा बांगला झालाय, मी काल येणार राहू आता. आणि तुमचं भाडं काला ठेवू मी?
नाही नका, नाही नका देऊ नका हो.
हा नाही बाई, मला नको मानावर आलं तर म्हणशील काला त्या बाबरावचं भाडं ठेवलं.
ऐका ना मॅडम, तुम्ही आज काय करताय हो?
काय
हं? भाडं देऊच नका मला. मला तुम्ही लय, मला मला आहे ना तुम्ही लय आवडते हो खरंच.
पण काय तुम्हाला भाडं नाही घेत काय म्हणजे? हा? हो तिकडे सारखा बाबराव थोडं.
आज वर्षापासून तुम्ही माझ्याजवळ राहताय ना, माझ्याजवळ
हा हा,
राहताय ना, तसं माझ्या लय मनात बसलं तुम्ही.
तुमची बायको आल्यावर सांगू का?
हो असं नाही सांगायला,
हा सांगू नको म्हणजे ती बिचार
अशा गोष्टी कुठं सांगत असत्या का?
कुठं जायली, दळाय जायली काही नाही, जवळच गिरण आहे, येतील ते आता.
मग दळायला जाईल. बरं चला या मध्ये
हा का आला?
थोडं बोलायचं आपल्याला.
आणि तुम्हाला काय तुम्ही घर बांधले असे मधला दरवाजा म्हणजे माकून दार उघडं राहिलं काय मधलं?
कोणतं?
तुम्ही आलेच कश काय पण इकडून माझ्या डोक्यात नाही आलं. इकडे वा बरं तुम्ही थोडे.
या बरं तुम्ही मध्ये.
हा मध्ये नाही, इकडे वा. बया म्हणजे दार उघडं राहिलं तिकडून तुम्ही बसक्यान घुसले काय? हा बा तुमच्या तुमच्या जा बरं तुम्ही तिकडं. ती बकुळा बाय आली तर काय म्हणत?
अहो तुम्ही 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 इकडे आणा, इकडे इकडे आणा तुम्ही.
कोण कोण नाही नाही. आणि या बा तुम्हाला सांगते, चुकून कधी असं दार उघडं राहील तर बसक्यान घुसत नका जात जाऊ.
अहो
हा इकडं मानावऱ्याने पाहिलं तर काय म्हणत? आणि एखादी वस्तू घरातून गेली मग कोण?
बरं तुला काही लागत आहे मला सांग ना,
मला सगळं आहे, मला काहीच नाही लागत.
तुला जे लागेल ते दे तुम्ही.
कोणचं?
बाई बायको नाही घरी तोवर सांग ना टपक्या. दाणे देऊ का दाणे?
या बाय मानावऱ्याने ना मला काय, अहो पीठ मीठ मिरची हळद सगळं आहे हो.
हा पीठ देऊ का पीठ? तेल देऊ का तेल? तेल, साखर.
त्याला नको ते तुमच्याच बायकोला. हा काय तमाशा झाला हा या बाय तुम्हाला सांग, या बाय काही संशय वाढेल बरं का, ते बाईची जाते एक तर किती संशय राहती.
बोल ना पटके, बोल ना पटके. माय बायको यायच्या आता टपक्या. नाही काहीच नाही, काही नाही, पटक्यान आपण आवरून घेऊ.
हा मला तुमचं काहीच नको बाबराव. आणि मी आहे ना या बाय 2 महिन्याचं माझं बांधकाम राहिले, फक्त 2 महिन्याचं.
पण 2 महिने पण तोवर राहू दे ना आपलं.
हा 2 महिने मी तुमच्यात कशी तरी काढणार आहे.
अहो
तुमचा हा पहिला टाइम आहे म्हणून तुम्हाला माफ करते, नाही तर तुम्हाला मी सोडलं नसतं तुम्हाला सांग.
असं नका चला नका इकडे इकडे या.
हा हो सोडा, यास का करू राहिले? हे बाय, बाय, बाबराव माना
चल बाई, गिरणीत लय गर्दी होती, लय टाइम लागतो. हे बी कुठे गेले का बाई? घर उघडच टाकून गेले बाई. कस बाई?
धर ना बा, पिठा डबा आहे तुला.
काय आहे त्याच्यात?
पीठ आहे.
ए बाय माल, अहो माय तिकडे एवढं मोठं पिठाचा माडा भरेल ही बाय
धर ना, धर ना, धर. अगं धर ना.
हा
तमाशा आता.
काय
काय ते?
ते तिला पीठ नव्हतं ना, पीठ देत होतो.
आणि मग पीठ? हा म्हणजे मी दळायला गेले आणि तुम्ही घरातले डबे शांतीला देऊ राहिले.
हा हा तिला लागत होत.
काय आला?
बाई बकुळा बाई बरं झालं तुम्ही आले.
हा
तुम्ही आल्या नसत्या ना तर या बाबांनी काय केलं असतं? हा अहो माय बायको घरी नाही म्हणून हे पिठाचा डबा तुम्हाला घ्या, तिचा पावडरचा डबा घ्या, तुम्हाला पावडर लाय म्हणले बाबा.
वाटते का? हा घरातले वस्तू तुमच्या देऊ राहिले.
काय झालं? अहो ती मागत होती, म्हणलं मा बायकोला येऊ द्या.
काय मागत होती म्हणजे मी का पीठ मागितलं? हा तुम्हाला सांगते बकुळा बाई,
खोट नको बोलू. ती मला म्हणा साखर द्या, तेल द्या.
बाई काय तमाशा आहे आता.
ह्या पा तुम्ही ना खोट ना बोलू ते बाई.
हा
या घरामुळे आमचं बांगल्याच काम चालू आहे ना, थोडी फजिती झाली. मग पीठ द्या, साखर द्या, तेल द्या.
नाही हो बकुळा बकुळा बाई, तुम्हाला खोट वाटत, घरात या तुम्ही, अख्खं भरेले मानावर सगळं आणून ठेवेले माहिती.
काय नाही घरात चावले बाय, फक्त झोपायचं सोफा शेटी फक्त.
हा.
तिच्या
ए बाबा,
हा.
नवऱ्यानं कालच किराणा मारला गोणीभर, तुमच्यासारखा नाही तो.
12 लाखाचा बंगला उभा केलाय आम्ही, तुमच्यासारखं नाहीये. हा, आणि तुम्ही काय पिठात किंमत करताय का आमची? हा.
ती बुग मजबुरी आहे तिच्या, आपल्या घरात राहू राहील ती.
तुम्हाला सांगते, मा हात धरून वाढला होता माहितीये का? हा, मला म्हण घरातच चाल म्हणतो, नवरा घरी नाही ना.
हा.
हा, मानावरा कीर्तनाला जायला सांगा बरं, त्यांनी पाहिले हो मला ठेवील का घरात? हा, मा पोरां दोन पोर आहे मला, वनवास नाही येणार का सांगा बरं?
तुम्ही का तिच्या संसारात माती काढी टाक काय?
हा.
हा, तुम्हाला लाज वाटते काही?
बाई बकुळा बाई, झालं बाई, 2 महिन्यासाठी हे भांडे कुंडे उचलायला नाही लागू.
अगं तुला तू कामाला जायची ना राहणार, मी घर राहायचं बाय, आपलं घर राखायला.
हा.
ही माक पाहायची.
बाई तुम्हाला सांगते बकुळा बाई, हे मधलं दार लावून घेत जा बाई तुम्ही ना.
तुम्हाला कळत नाही ना?
या बा, या अचानक माकून उघडं राहिले आणि बसक्यान घुसला ना बाई. हा.
हा. मग
मग आता जागा दिसली मग घुसलो.
तुम्ही फक्त जागा पाहते, एवढी एवढी जागा असली बरोबर घुसलेच तुम्ही तिथं.
हा.
हा.
आणि बाई मी घाबरले, मला ते तिथे डोळा लागत चालला होता आणि आलं ना बाई हे बाबराव बसक्यान.
मला माहिती बाई शांता, तू नाही तशी, पण हा माणूस ना लय करंट आहे, यानं एक बाई नाही सोडली.
हा. मला नव्हतं हो माहित.
नीट बोल जरा, तू सांगत हा थोबाडच पोळी चावल्या.
काय नीट बोल? मी पाहिलं नाही का तुम्हाला? उगं ती आई बाई चांगली म्हणून. हा.
तिची परिस्थिती नाही आहे म्हणून तिला पीठ लागत होतं, तू देत होत.
तिची परिस्थिती 12 लाखच बंगला बांधून राहील ती.
हा.
मग आता पैसे नाही राहिले तिच्याकडे
काय पैसे नाही
काय काय द्या, काय म्हणले मी?
म्हणून ती बांधत होती दे मला. मग आता डबा.
डबा म्हणजे तुम्हाला सांगते, मला म्हणत तेल देतो मा बायकोचं चोळायला, म्हणले काल तेल नाही लागत मला, काहीच नको.
सोळायला का?
हा. हा, डायरेक्ट मला बोललं माहिती का? हा.
तुम्ही ना, मी ना आता उद्या येते ये, तुम्ही पहिलं आपल्या आपल्या साईडला जाऊ द्या बाई.
तुम्हाला सांगते, मला वाटलं चांगला माणूस आहे का बाई, 2 महिने राहिले ग बाई, नको.
आहो नाही नाही, जाऊ द्या आता काय.
तुमचा डबा घेऊन जा बाई बकुळा बाई, आणि येऊ द्या मानावऱ्याला फक्त
हा. अहो
तू घेतच मला आता.
सावले ग इकडं तिकडं रस्त्यावर राहिले असते ते बरं झालं असतं.
तुम्हाला लाज वाटू द्या ना काही.
तरी तिला म्हणलं मला भाडं दे, लोक रोख भाडं दे म्हणलो.
बाया तुम्हाला सांगते बकुळा ताई मला काय म्हणले माहितीये का? शांती, एक रुपया नको देऊ भाड्याचा.
का?
हा, फक्त आहे ना घरात चाल मग असं. ए बाबा म्हणले, मी काला तो भाडं ठेवू, तू पैन पै चुकती करीन म्हणले मी.
तुम्ही ना लय लाज घातली बाई आता.
हा.
एवढी एकच मैत्रीण होती मला, तुम्ही ती सुद्धा तोडली माहिती का तुमच्या या अशा वागण्यामुळं.
आणि आता म्हणतो भाडं देत नाही. हा बाई, काय माणूस असेल.
खोबरं त्याला बाई.
काला पाहिलं का आता
काय आलं ते?
डोक्याला.
तुमच्या देखत पाहिलं ना?
तुम्ही चाल, तुमची चाल टाळ चुळे, तुम्ही चला घरात, व्हा इकडं घरामध्ये.
हा?
हा, हे शांतता लावून घ्या का बाई.
ताई बकुळा ताई, तुम्ही लोक लावा बाई, 2 महिन्यासाठी ना लोक लावा तुमच्या दाराला.
मध्ये. हा हा, चाल चाल, घेत लाव.
बस ना, यो माणूस येतो आणि घुसतो माहितीये का? हो भाई, काय तमाशा झाला. हा, मा नवऱ्यानी जर पाहिलं असतं बाई, कवानी कशी इकडे मी बसेल आणि कवानी कशी येऊन मा माग बसला. घाबरली ना बाई, अजून माही धडधड जाईना. आई नको ग देवा, कवा रे एवढे 2 महिने जातील रे पांडुरंगा. एवढा मोठा बांगला बांधला आणि काही या दोडाचं इकडं थोबाड पाहिलं. 2 8 महिने झाले तशी इड हे करू राहिले. नको ग बाई मला, येऊ दे त्यांना आता पहिलं घरी, पहिलं सांगून देते. वाटलं तर 2 महिन्यासाठी दुसरी करू बा म्हणत, पण इड नकोच आता. हा.